नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पल्लवी मराठी कथा या चॅनलवर आपलं स्वागत आहे. इस प्यार को क्या नाम दूं भाग तीस. मागील भागात आता देखील तिच्या डोक्यावरून पाठीवरून मायेने हात फिरवून तिला शांत करत होता. बेटा, तुझं प्रेम जर खरं आहे ना तर ते तुला नक्की मिळेल बाबा. आता मात्र ईशाने शांतपणे डोळे मिटले आणि ती बाबाच्या मिठीतच झोपी गेली. आता पुढे. हां बोला ना आदित्य. पलीकडची व्यक्ती काहीतरी बोलली. हो भेटू ना नक्कीच, मलाही या डीलबद्दल बोलायचं आहे आदित्य. पलीकडची व्यक्ती काहीतरी बोलली. हो हो आपण नक्की ही डील एकत्र करू, मला तुमच्यासोबत काम करायला नक्की आवडेल आदित्य. पलीकडची व्यक्ती, हो मग लवकरच भेटू. आदित्य हसत हसत बोलला आणि मग त्याने फोन ठेवला. सगळे आपापल्या कामात होते. ईशा आणि नमू देखील आपल्या डेस्कवर बसून पुढील कामाची तयारी करत होते. इतक्यात सगळ्यांसमोर आदित्य येऊन उभा राहिला. Good morning everyone. Aditya. तसं सगळ्यांनी आदित्यकडे पाहिलं. आज मी तुम्हाला एक नवीन आनंदाची बातमी देणार आहे. लवकरच आपल्याला एक नवीन काम मिळणार आहे आणि त्यासाठी आपल्याला खूप काम करायचे आहे. लवकरच आपण एक नवीन प्रोजेक्ट साईन करणार आहोत आणि नेहमीप्रमाणे तुमच्या साथीशिवाय काही शक्य नाही. मग देणार ना माझी साथ? आदित्य. हो सर. सगळे एकसाथ ओरडले. ठीक आहे मग लागूया कामाला. आदित्य. Yes sir. पुन्हा सगळे एकत्र म्हणाले. आणि मग आदित्य त्याच्या केबिनमध्ये निघाला आणि मग काही त्याला आठवल्यासारखं झालं तर तो जागीच थांबला आणि मग पुन्हा वळून त्याने बाकी सगळ्यांकडे पाहिलं आणि मग पुन्हा एकदा सगळ्यांना आवाज दिला. ऐका एक मिनिट, सगळ्यांनी ऐका. आदित्य. तशी पुन्हा एकदा सगळे आदित्यकडे पाहू लागले. या डीलसाठी आपल्याला एक मीटिंग घ्यावी लागणार आहे आणि ती लोणावळ्यात होणार आहे आणि म्हणून त्यासाठी आपल्याला कोणाला तरी लोणावळ्याला जावं लागणार आहे. तसे सगळे त्याच्याकडे पाहू लागले. तर त्या मीटिंगसाठी मी आणि माझ्यासोबत आपल्या ऑफिसमधला कोणाला तरी सोबत घ्यावा लागेल, जो कंपनीचे डिटेल्स मला पूर्णपणे देऊ शकेल, असं व्यक्ती माझ्यासोबत येऊ शकेल. आदित्य जाणीवपूर्वक बोलला. त्याला माहीत होतं ईशाच फक्त सगळ्या कंपनीची माहिती व्यवस्थितरित्या देऊ शकते, म्हणून मग त्याने ही आयडिया केली. त्याच्या बोलण्याने मग बाकी सगळे एकमेकांकडे पाहू लागले. मग सगळे एकत्र नमूसकट ईशाकडे पाहू लागले. तसं ईशाने आडीपाडीने सगळ्यांकडे पाहिलं. आदित्य तर गालातल्या गालात हसत होता, जणू काही त्याचा हेतू साध्य झाला होता. अरे माझ्याकडे काय बघताय? ईशा. तुझ्याकडे नाही तर कोणाकडे पाहायचं? नमू. नाहीतर काय, या कंपनीची सर्वात जुनी एम्प्लॉई तर तूच आहेस. या कंपनीबद्दल तुझ्यापेक्षा जास्त कुणाला माहीत आहे? आतिश. अरे पण तूही या कंपनीचा जुना एम्प्लॉई आहेस. ईशा. अगं पण या सगळ्याची जास्त माहिती तर तुला आहे ना, त्यामुळे मला आणि बाकी सगळ्यांना हेच वाटतं की या मीटिंगसाठी तू जायला हवं. आतिश. हो मला देखील आतिशचं म्हणणं पटतंय. नमू. मलाही. पूर्णाने देखील नमूच्या होममध्ये होम मिसळला.
चला तर मग निर्णय झाला आहे. मिस देवधर माझ्याबरोबर लोणावळ्याला येऊन ती मीटिंग अटेंड करतील, आदित्य मध्येच बोलला. यावेळी देखील तो गालातल्या गालात हसत होता आणि त्याचे हे अशा प्रकारचं हसणं ईशाच्या नजरेतून मात्र अजिबात सुटले नाही. तिने एक रागीट कटाक्ष त्याच्याकडे टाकला आणि फक्त ओके म्हणून आपल्या डेस्ककडे निघून गेली. दोन दिवसांनी ईशा आणि आदित्य लोणावळ्याला निघाले. आदित्यने ईशाला तिच्या घरूनच पिकअप केले आणि दोघांचा प्रवास लोणावळ्याच्या दिशेने सुरू झाला. गाडीत देखील जाणून बुजून ईशा आदित्यशी बोलणं टाळत होती. ती गाडीत बसल्यापासून सीटला डोकं टेकून डोळे बंद करून झोपायचं नाटक करत होती आणि तिच्या अशा वागण्याने आदित्य मात्र चक्रावून गेला होता. त्याला काही करून ईशाला मनवायचे होते, पण सुरुवात कशी करायची हे त्याला कळत नव्हतं. तेवढ्यात गाडीला ब्रेक लागला आणि झटका बसल्यावर ती सावरून बसली. काय झालं, गाडी का थांबवली? गाडी थांबली पाहून ईशाने विचारलं. मला भूक लागली आहे, आदित्य ईशाकडे पाहून म्हणाला. ओके जा आणि खाऊन या, मी इथेच गाडीत बसते. ईशा, का तुला नाही काही खायचं? आदित्य, नाही मला भूक नाही. ईशा, ठीक आहे मग मला पण काही नको, मला एकट्याला काही खायला आवडत नाही, आदित्य नाटक करत म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून आता मात्र ईशाची सटकली. ती घुसपुसतच त्याच्याकडे बघत होती. रोज तर केबिनमध्ये बसून एकटे गिळत असतात तेव्हा बरं यांना एकटेपणा वाटत नाही, आणि आज इथे माझ्यासमोर नाटक करत आहेत, असं वाटतं चांगलं बुकलूनच काढावं यांना. ईशा मनातच विचार करत होती. हो बरोबर आहे ना, घरी रोज आरू, मॉम आणि तुमची आलू असते ना तुमच्यासोबत, ईशा नाटक करत म्हणाली. आता मात्र आदित्यने मनातच डोक्याला हात लावला. काय पोरगी आहे राव, कितीही रागात असली तरी टोमणे द्यायचे काही सोडत नाहीत, आदित्य मनातच म्हणाला. ईशा तुझ्या काहीतरी गैरसमज झाला आहे, हे बघ मी तुला, आदित्य बोलत होता पण ऐकायला ईशा होती कुठे? ती तर केव्हाच गाडीतून उतरून हॉटेलच्या दिशेने निघाली होती. आदित्य देखील गाडीतून उतरला आणि तिच्या मागे मागे जायला लागला. हॉटेलमध्ये जाऊन ईशा एका टेबलवर बसली, तसं तिच्यासमोर आदित्य देखील जाऊन बसला. मी काय सांगतो प्लीज एकदा ऐकून घे, आदित्य तिला समजावण्याचा प्रयत्न करत होता. प्लीज मला भूक लागली आहे, काहीतरी ऑर्डर करा. ईशा त्याच्या बोलण्याकडे लक्ष न देता सरळ म्हणाली. काय पोरगी आहे, मगाशी म्हणाली भूक नाही आणि आता म्हणते मला भूक लागली आहे. देवा अजब आहे तोहरी लीला, आदित्य मनातच बडबडत होता. मग मात्र आदित्यने होकारार्थी मान हलवली आणि वेटरला आवाज दिला. वेटर त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. बोला काय देऊ सर? वेटर, दोन मिसळपाव. आदित्य. त्याच्या तोंडून मिसळचं नाव ऐकून ईशाने चमकून त्याच्याकडे पाहिलं आणि मग लगेच ईशाने आपली नजर दुसरीकडे वळवली. मला मिसळ आवडते हे आजही यांना आठवतं, पण मग मी त्यावेळेस त्यांच्यावर जीवापाड प्रेम करत होते. अन्य आहे मी आता म्हणाले की तो माझा बालिशपणा होता, पण प्रेम तर होतं ना, हे त्यांना का नाही आठवत? आज का माझ्याशी असे वागत आहेत? माझ्यासमोर ते आलू यांच्या गळ्यात पडते तेव्हा माझं काय होत असेल याचा जरासुद्धा याने विचार केला नाहीये का? आणि आता मग आवडीनिवडी जपण्याचा काय अर्थ आहे?
आणि मग हळूच तिने आपल्या डोळ्यांच्या ओलावलेल्या कडा पुसल्या. तिला असं करताना आदित्यने पाहिलं. प्लीज ईशा, समजून घेण्याचा प्रयत्न कर. तू जसं समजते तसं काही नाही. आदित्य, काय समजून घेऊ? आता ही ईशा दुसरीकडे पाहतच म्हणाली, माझ्यात आणि आलूमध्ये काहीही नाही, आम्ही फक्त. ईशा आदित्यला पुढे काहीही न बोलू देता म्हणाली, प्लीज मला तुमच्यात आणि तुमच्या आलूमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही, त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दल काही समजवण्याचा प्रयत्न करू नका. ईशा पुन्हा एकदा कडवटपणाने म्हणाली. आता मात्र आदित्यचा नाईलाज झाला. खूप काही सांगायचं होतं ईशाला, पण ती काहीही ऐकून घ्यायला तयार नव्हती. ती फक्त त्याच्यावर चिडचिड करत होती आणि आदित्य मात्र तिला समजवण्याचा एक निरर्थक प्रयत्न करत होता. काही वेळात मिसळ आल्यावर दोघांनी आपापली मिसळ खाल्ली आणि पुन्हा एकदा त्यांच्या लोणावळ्याचा प्रवास सुरू झाला. आता तर ईशा चक्क गाडीत झोपली होती आणि आदित्य एकीकडे गाडी चालवत होता, तर अधूनमधून तिच्याकडे पाहत होता आणि डोक्यात मात्र विचारांचे काहूर माजले होते. असं काय करावे जेणेकरून ईशा पुन्हा एकदा त्याला समजून घेईल आणि त्याला आपलंसं करेल. उगाचच आपण आलूचा ऐकून नको ते प्रयोग करायला गेलो, पण आज त्या प्रयोगामुळे ईशा आपल्यापासून दुरावली आहे याची खंत त्याला जाणवत होती. पण नुसता विचार करून काही होणार नव्हतं, त्याच्यासाठी काहीतरी कृती करावी लागणार होती आणि काय करावे याच विचारात आदित्य गाडी चालवत होता. त्याने एक वेळ तिच्याकडे पाहिलं. तिच्या गालावर तिचे केस रेंगाळत होते. तिचे नाजूक गुलाबी रंगांचे ओठ, पापण्या, गोरे गोरे गाल. नकळतपणे त्याची नजर तिच्यावर स्थिरावली. झोपेतसुद्धा ती गोड दिसत होती. जसा तो वारा तिला जास्तच त्रास देऊ लागला तशी तिची झोप चाळवली. तिची चुळबुळ सुरू झाली. तसा आदित्य भानावर आला आणि समोरच्या टेकडीकडे पाहू लागला. तिने डोळे उघडून बाजूला पाहिलं तर आदित्य गाडीत नव्हता. मग मात्र तिने पटकन इकडे तिकडे पाहिलं तर आदित्य तिच्यासमोर पाठ करून उभा होता. मग तिने पुन्हा एकदा सभोवताली नजर फिरवली तर गाडी लोणावळ्याच्या सनसेट पॉईंटला थांबली होती. तसं ती देखील गाडीतून उतरली आणि त्याच्या बाजूला येऊन उभी राहिली. तो अजूनही डोळे मिटून येणारा वारा आपल्या अंगावर झेलत होता. गाडी का थांबवली? ईशाने जरा रागाने विचारलं. इतक्या छान रोमॅन्टिक ठिकाणी कोणाला गाडी थांबवावी वाटणार नाही? आदित्य हळूच म्हणाला. रोमॅन्टिक? ईशा नाटकी हसत म्हणाली. का, तुला हे सगळं रोमॅन्टिक नाही वाटत? आदित्य, नाही. ईशा रुक्षपणे म्हणाली. किती अरोमॅन्टिक आहेस तू. आदित्य नाटकी आवाजात म्हणाला. रोमॅन्टिक असण्यासाठी आपल्यासोबत आपल्या मनासारखं माणूस असायला हवं ना? दुसऱ्यांच्या मनात असलेला माणूस असून काय फायदा? ईशा नाक मुरडत म्हणाली. आता तर आदित्यने तिच्यासमोर कपाळावर हात मारून घेतला. ईशाने त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहिलं आणि मग पुन्हा एकदा तिने इकडे तिकडे पाहिलं आणि मग म्हणाली, चला आता उशीर होतोय. तसा आदित्य देखील गाडीत येऊन बसला. पुन्हा एकदा दोघांचा प्रवास सुरू झाला. ईशा? आदित्यने गाडी चालवता चालवता ईशाला आवाज दिला.
हम्म ईशा, तुला खरंच असं वाटतं का की माझं आणि आलूचं काहीतरी आहे? आदित्य, मला काही वाटत नाही. मुळात दुसऱ्यांचं मला का काही वाटलं पाहिजे? ईशा, पण सिरियसली ईशा, माझ्यात आणि आलूमध्ये काहीही नाही. आदित्य, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यात मला अजिबात इंटरेस्ट नाही आणि प्लीज मला त्या बाबतीत काही जाणून घ्यायचं नाही. ईशा सरळ बाहेर बघत म्हणाली. पण प्लीज एकदा बोलून या गोष्टी सॉल्व्ह केल्या तर बरं होईल. आदित्य, याची काही गरज मला वाटत नाही, कारण या गोष्टी माझ्याशी क्लिअर करण्यासाठी मी तुमची मैत्रीण नाही, फक्त एक ऑफिस एम्प्लॉई आहे आणि बॉस म्हणून तुम्ही देखील या गोष्टी माझ्याशी बोलायला हवं असा काही नियम नाही. ईशा, ईशा खरंच एक बॉस आणि एम्प्लॉई यापलीकडे आपलं काहीच नातं नाही? आदित्य तिच्या अशा बोलण्याने आश्चर्याने म्हणाला. नाही, याआधी आपण कॉलेजमध्ये भेटलो तेव्हा देखील आपण कोणत्याच नात्यात अडकलो नव्हतो आणि त्यानंतर कधी कोणतं नातं आपल्यात प्रस्थापित होईल असं मला तरी वाटत नाही. किंबहुना मला आता कोणत्याच नात्यात अडकायचं नाही. ईशा असं बोलताना देखील तिला खूप त्रास होत होता आणि तेवढाच त्रास आदित्यला देखील होत होता, पण व्यक्त मात्र दोघेही होत नव्हते. तिच्या तुटक उत्तराने आदित्य देखील दुखावला जात होता, पण संध्याकाळी त्याने तिच्यासाठी काहीतरी स्पेशल करायचं ठरवलं होतं. तिथेच तिच्या मनातली अडी काढायची हा विचार करून तो शांत बसला आणि मग त्याने ड्रायव्हिंगवर फोकस केला. काही वेळात दोघेही हॉटेलवर पोहोचले. आदित्यने रिसेप्शनवरून दोघांच्या रूम कीज घेतल्या आणि मग ईशाकडे रूमच्या की देत म्हणाला, तू फ्रेश हो, आपण मीटिंगची तयारी करू. आदित्य, ओके. ईशा. आणि मग ईशा तिच्या रूमकडे निघाली आणि तिच्या कानावर काही शब्द पडले. मग तिने मागे वळून एकदा आदित्यकडे पाहिलं तर आदित्य एका वेटरशी बोलत होता. तिच्या कानावर काही शब्द पडले तशी ती तिथेच थांबली. सर, तुम्ही सांगितलेली सगळी तयारी झाली आहे. Waiter, thank you so much. Aditya. आणि मग आदित्यने काही पैसे त्या वेटरच्या हातात दिले. यांनी त्या वेटरला का पैसे दिले? ईशा मनातच विचार करत तिथेच उभी होती. तेवढ्यात आदित्यचे लक्ष तिच्याकडे गेलं. ईशाने देखील त्याचवेळी आदित्यकडे पाहिलं आणि मग त्याच्याकडे दुर्लक्ष करून सरळ आपल्या रूममध्ये गेली. तिने आतून दरवाजा लॉक केला आणि वॉशरूममध्ये गेली. मग मात्र मगासपासून अडवलेल्या अश्रूंना वाटमोकळी करून दिली. खूप वेळ रडून झाल्यावर मात्र ती शांत झाली आणि मग फ्रेश होऊन बाहेर आली. आवरून मग ती आदित्यसमोर येऊन उभी राहिली. आदित्य आधीच येऊन बसला होता. ती आल्याची चाहूल लागताच आदित्यने मानवर करून तिच्याकडे पाहिलं तर काही क्षण त्याची नजर तिच्यावर स्थिरावली. रडून लाल झालेले डोळे, उतरलेला चेहरा पाहून तो समजून गेला की ती नक्कीच रडून आली आहे. ईशाला देखील त्याची नजर समजली, तसं तिने देखील आपला चेहरा दुसरीकडे वळवला. बस आदित्य. तसं ईशा हळूच बसली. तू ठीक आहेस? आदित्य, हम्म. ईशा, ईशा तू ठीक नाहीस. प्लीज एकदा मला सांग तुझ्या मनात काय आहे. मी नक्की सगळं ठीक करण्याचा प्रयत्न करेन. आदित्य काकुळतीला येऊन म्हणाला. मी ठीक आहे, प्लीज आपण कामाचं बोलूया का? ईशा खूप प्रयत्नाने आपले अश्रू अडवत म्हणाली. ओके. आदित्य हताश होऊन बोलला.
मग मात्र खूप वेळ कामाबद्दल बोलत होते. काही वेळाने आदित्य थांबला आणि मग एक आळस देत उभा राहिला. ईशा, चल लंच करूया. आदित्य, मला भूक नाही, तुम्ही जा, मी जरा रूममध्ये जाऊन आराम करते. क्लायंट आले की मला सांगा, आपण मीटिंग करूया. ईशा उभी राहत म्हणाली आणि सरळ आपल्या रूममध्ये निघून गेली. आदित्य मात्र तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होता. त्यानंतर ईशा तिच्या रूममध्ये बसून होती. सतत याच गोष्टीचा विचार करत होती. आदित्य तिला स्वतःहून त्याच्या आणि आलूच्या नात्याबद्दल सांगणार होता, पण रागाच्या आणि टेन्शनच्या भरात ती काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हती. आपण चूक तर नाही ना केली? आज कदाचित तिला त्यांच्या नात्याचं सत्य कळलं असतं, पण तिच्या रागापायी ती काहीच जाणून घेऊ शकली नाही. आणि आता तिला याच गोष्टीचा पश्चाताप होत होता. तिथेच बसून ती बराच वेळ याच गोष्टीचा विचार करत होती. पण मग तिने ठरवलं की आज रात्री आदित्यशी या विषयावर बोलून हा गुंता सोडवायचा. नक्की त्याच्या मनात आपल्याबद्दल काय आहे आणि आपल्या मनात त्याच्याबद्दल काय आहे हे त्याला सांगावं आणि आपल्या नात्याची एक नवीन सुरुवात करावी असं ठरवून ती तयारीला लागली. सोबत आणलेला एक मरून रंगाचा ड्रेस काढला आणि त्यावर मॅचिंग इयरिंग, हलका मेकअप, मोकळे सोडलेले केस अशा पद्धतीने तिने स्वतःला तयार केले. ती आरशात बघून स्वतःला न्याहाळत होती. एवढ्यात तिचा फोन वाजला. तिने पाहिलं तर आदित्यचा फोन होता. तिने पटकन फोन रिसीव्ह केला. Hello Isha. Aditya, yes sir. Isha, client आले आहेत, काही वेळात मीटिंग सुरू करायची आहे, तू तयार आहेस का? आदित्य, येस सर, मी आलेच. ईशा. आणि मग ईशाने फोन ठेवला आणि खाली आली. मीटिंगची व्यवस्था गार्डनमध्ये करण्यात आली होती. ईशा देखील गार्डनच्या दिशेने निघाली. गार्डनजवळच्या लॉबीमधून जात असताना तिचं लक्ष गार्डनमध्ये गेलं तर तिथे आदित्य आणि क्लायंट बसले होते. आदित्य ईशाकडे पाठ करून बसला होता, तर त्याच्यासमोर त्याचे क्लायंट बसले होते. ईशाने त्या दोघांकडे पाहिलं आणि काही क्षण तिथेच थांबली आणि अचानक तिचा श्वास मोठ्याने सुरू झाला. तिला श्वास घेण्यासाठी त्रास होऊ लागला. अचानक डोकं दुखायला लागलं. डोळ्यासमोर अनेक प्रसंग तरळायला लागले. पुन्हा एकदा भूतकाळातले कटू क्षण मेंदूवर घाव घालायला लागले. तिने दोन्ही हाताने आपलं डोकं पकडलं, पण विचारशक्ती केव्हाच खुंटली होती. डोळ्यासमोर अंधार यायला लागला होता आणि क्षणात ती तिथेच बेशुद्ध होऊन पडली. अचानक तिला पडलेला पाहून आजूबाजूचे लोक तिच्या भोवती जमा झाले. कोणी तिला आवाज देत होतं तर कोणी हलकेच तिच्या गालावर थोपटवत होतं. तेवढ्यात आदित्यच्या कानावरही हा गोंधळ आला आणि मग त्याने त्या दिशेला पाहिलं तर ईशाला पाहून तो देखील पटकन त्या दिशेला धावला. ईशाच्या अवतीभोवती जमलेल्या गर्दीला बाजूला करत तो पटकन ईशाजवळ आला. ईशा, ईशा. आदित्य तिला पटकन आपल्या जवळ घेऊन उठवू लागला, पण ईशा शुद्धीवर यायचं नाव घेत नव्हती. मग मात्र आदित्य घाबरला. त्याने पटकन तिला आपल्या दोन्ही हातावर उचलून घेतलं आणि मग तिला घेऊन रूममध्ये आला.
डॉक्टरांना बोलवण्यात आलं. डॉक्टर तिला चेक करत असताना इकडे आदित्य मात्र वेडापिसा झाला होता. असे ईशाला अचानक काय झालं? सकाळपासून तर ती ठीक होती, मग अचानक? विचार करून करून त्याच्या डोकं काम करत नव्हतं. मिस्टर सरपोतदार, डॉक्टरांनी आदित्यला आवाज दिला. Yes doctor. Aditya, मला वाटतं यांना कोणता तरी मानसिक धक्का बसला असावा, त्यामुळे त्यांचा बीपी लो झाला आहे. डॉक्टर, पण असं काय झालं आणि मानसिक धक्का? मला तर काही कळत नाही. आदित्य स्वतःशीच पुटपुटत होता. तुम्ही सांगू शकाल का की नक्की असं काय झालं? डॉक्टर म्हणाले आणि आदित्य भानावर आला. नाही डॉक्टर, मला याची काहीच कल्पना नाही, मी काही सांगू शकणार नाही. आदित्य, ओके, पण तुम्ही काळजी घ्या. उद्या सकाळीपर्यंत जर त्या शुद्धीवर नाही आल्या तर मग त्यांना आपल्याला पुढे दाखवायला हवं. त्यांचं लवकरात लवकर शुद्धीवर येणं गरजेचं आहे. डॉक्टर एवढं बोलून डॉक्टर मात्र निघून गेले. पण त्यानंतर आदित्य मात्र चांगलाच टेन्शनमध्ये आला की नक्की असं काय घडलं आणि मानसिक धक्का, कसला मानसिक धक्का बसला आहे तिला? नक्की अचानक असं काय घडलं तिच्या आयुष्यात? इतकी का आणि कोणाला घाबरली? असे एक ना अनेक प्रश्न आदित्यच्या मनात फेर धरत होते. पण या प्रश्नांची उत्तर फक्त आणि फक्त ईशाकडे होती आणि सध्या ती तर शुद्धीवर नव्हती. काय करेल आता आदित्य? नक्की त्याला त्याच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील का? ईशा शुद्धीवर आल्यावर तरी त्याला त्याच्या प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित देईल का? आदित्य अजूनही रूममध्ये फेऱ्या घालत होता. ईशाला अजून शुद्ध आली नव्हती. चार तास उलटून गेले होते. अचानक त्याला ईशाची हालचाल जाणवली. तसं तो पटकन तिच्या जवळ गेला. तिच्या गालावर हात थोपटवून तो तिला आवाज देऊ लागला. ईशा, ईशा. आदित्य, बा बा तो तो प प प त त ला ला ला. ती अजूनही बेशुद्ध अवस्थेत बडबडत होती. ती तिच्या बाबाबद्दल बोलत होती. या व्यतिरिक्त ती काय बडबडत होती आणि हे त्याला अजिबात समजत नव्हते. पण ती कोणत्या तरी मानसिक दबावाखाली आहे हे त्याला देखील आता प्रखरतेने जाणवले. ईशा, ईशा शांत हो, तू एकटी नाहीस. आदित्य तिला जवळ घेत म्हणाला. तसं तिने आदित्यचा शर्ट घट्ट पकडला. अजूनही तिचे बडबडणे सुरूच होते. आदित्यने तसं तिच्या जवळ जात तिला अजूनच घट्ट मिठीत घेतले आणि ती देखील अजून घट्ट त्याला बिलगली. आणि मग काही वेळाने हळूहळू ती शांत झाली आणि पुन्हा तिने स्वतःला झोपेच्या अधीन केले. ती झोपल्यावर मात्र आदित्यने तिला स्वतःपासून दूर केले आणि बेडवर व्यवस्थित झोपवले, अंगावर पांघरून घातले आणि त्याने तिचा मोबाईल घेतला. तर तिच्या मोबाईलवर आधीच दहा ते बारा मिस कॉल होते तिच्या बाबाची. तसं त्याने त्या नंबरवर पुन्हा डायल केला आणि ईशाच्या बाबाला कॉल लावला. एक दोन रिंगनंतर फोन उचलला गेला. हॅलो पिल्लू, कशी आहेस आणि कुठे आहेस? कधीचा फोन लावत आहे तुला? माझा फोन का नव्हती उचलत? तुला माहिती आहे ना तू फोन नाही उचलला की तुझी आई आणि मी किती टेन्शनमध्ये येतो. बाबाने बोलायला सुरुवात केली आणि थांबायचं नावच घेत नव्हता. तसं मग आदित्य स्वतःहून बोलला, हॅलो मिस्टर देवधर. आदित्य. तसं आदित्यचा आवाज ऐकून बाबा पटकन शांत झाला आणि मग दोन मिनिटं शांत बसला.
हॅलो मिस्टर देवधर, तुम्ही ऐकत आहात ना? आदित्य बाबाला शांत पाहून म्हणाला. हो, मी ऐकत आहे, पण अचानक ईशाच्या फोनवर तुमचा आवाज ऐकून जरा गडबडलो आणि म्हणून गप्प बसलो. सॉरी. पण तुम्ही कोण बोलत आहात? माझी ईशा कुठे आहे? बाबा. मिस्टर देवधर, मी आदित्य सरपोतदार बोलत आहे. आदित्य. आदित्य सरपोतदार म्हणजे ईशाचे बॉस ना? बाबा. हो मिस्टर देवधर, मी ईशाचा बॉस आहे. आदित्य. हो बोला ना सर, तुम्ही ईशाच्या फोनवरून फोन केला. माझी ईशा कुठे आहे? ती ठीक आहे ना? बाबांनी जरा काळजीने विचारलं. नाही मिस्टर देवधर, ईशा ठीक नाही. तिला काय झालं आहे हे मला देखील कळत नाही. आदित्य जरा टेन्शनमध्ये बोलला. म्हणजे तुम्ही एका मीटिंगसाठी गेला होतात ना? मग काय झालं माझ्या ईशाला? बाबा. मला तिच्या काही कळत नाही. आम्ही दोघे इथे सकाळी आलो तेव्हा ती ठीक होती. दुपारी आम्ही आमच्या मीटिंगविषयी डिस्कस देखील केलं. त्यानंतर ती तिच्या रूममध्ये गेली. संध्याकाळी क्लायंटबरोबर मीटिंग होती तेव्हा मी तिला फोन करून खाली बोलावलं आणि ती आली देखील. पण लॉबीमध्ये असं काय झालं मला काही कल्पना नाही. मी गार्डनमध्ये क्लायंटसोबत बसलो होतो आणि अचानक मागे गोंधळ ऐकू आला आणि पाहिलं तर ईशा बेशुद्ध होऊन पडली होती. काय? बाबा. हो, आणि डॉक्टरांचं म्हणणं आहे की तिला कोणता तरी मानसिक धक्का बसला आहे. चार तास ती बेशुद्ध आहे आणि आता तर ती शुद्धीवर आली होती, तर ती फक्त तुमचं नाव घेत आहे म्हणून मी तुम्हाला पहिले कॉल केला. आदित्य. हे पहा मिस्टर आदित्य सरपोतदार, तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे. मी आता तिथे येत आहे, पण तोपर्यंत माझ्या ईशाची काळजी घ्या. बाबा नम्र विनंती करत म्हणाला. प्लीज मिस्टर देवधर, तुम्हाला मला विनंती करायची काही गरज नाही. ईशा माझी देखील जबाबदारी आहे, त्यामुळे मी तिची पूर्णपणे काळजी घेईन. तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्ही सावकाश या. आदित्य. गेली चार तास ईशा बेशुद्ध होती आणि त्यामध्ये जेव्हा ती शुद्धीवर आली तेव्हा ती फक्त आणि फक्त बाबाचं नाव घेत होती. त्यामुळे आदित्य देखील घाबरला होता आणि आता तिच्या बाबाशी बोलण्याशिवाय त्याच्याकडे काही पर्याय उरला नव्हता. म्हणून त्याने मग पहिले ईशाच्या बाबाला फोन लावला होता. बाबा आल्यावर तरी ती ठीक होईल अशी एक वेडी अपेक्षा त्याला होती. आदित्य अजूनही ईशाच्या रूममध्येच होता. एक मिनिटसुद्धा तो तिच्यापासून दूर गेला नव्हता. सतत तिच्याजवळ जाऊन तिला आवाज देत होता. तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत होता, पण ईशा मात्र शुद्धीवर येण्याचं नाव घेत नव्हती. पहाटे तीन चारच्या सुमारास बाबा तिथे आला आणि येताच तो ईशाच्या जवळ आला आणि त्याने ईशाला आवाज द्यायला सुरुवात केली. इशू, इशू, पिलू, काय झालं आहे तुला? डोळे उघड बाळा. बाबा तिला जवळ घेऊन कुरवाळत होता, पण ईशा शुद्धीवर आली नाही. मग मात्र बाबाने आदित्यकडे पाहिलं आणि आदित्यला पाण्याचा ग्लास आणायला सांगितलं. आदित्य देखील पटकन पाण्याचा ग्लास घेऊन आला. बाबाने पटकन त्या ग्लासात आपली बोटे बुडवली आणि थोडंसं पाणी बोटांमध्ये घेऊन ईशाच्या तोंडावर शिंपडलं. तसं ईशाने डोळे किलकिले केले. इशू, पिल्लू, बघ बाबा आला आहे. बाबा प्रेमाने तिचा चेहरा पुसत म्हणाला. तसं ईशाने खूप कष्टाने डोळे उघडले आणि बाबाकडे पाहिलं आणि मग बाबाला पाहून तिच्या तोंडून हुंदका बाहेर पडला.
बा बा प्र प्र त त त आ आ आ ला. आता देखील ईशाच्या तोंडून व्यवस्थित शब्द फुटत नव्हते. आता देखील ती घाबरलेल्या अवस्थेत होती. काय बोलत आहे हे बाबाला देखील व्यवस्थित कळत नव्हतं. म्हणून बाबांनी तिला अजूनच आपल्या जवळ ओढले आणि हळूच तिच्या तोंडाजवळ आपला कान लावला आणि मग पुन्हा ती तुटक तुटक काहीतरी म्हणाली. मग मात्र बाबाचे डोळे विस्फारले. काय बोलावे आणि आता काय करावे हे बाबाला देखील कळत नव्हतं. दुसऱ्या क्षणी बाबा भानावर आला आणि त्याने आदित्यकडे पाहिलं आणि त्याच्याकडे पाहून स्वतःला सावरले आणि म्हणाला, मिस्टर सरपोतदार, जास्त टेन्शन घेण्यासारखं काही नाही, पण मी आताच्या आता तिला इथून घेऊन जातो. बाबा, ओके ओके मिस्टर देवधर, तुम्ही ईशाला घेऊन जा, पण मीही येतो तुमच्यासोबत. आदित्य, नाही नको, त्याची काही गरज नाही. मी आणि तिची आयु आम्ही आहोत दोघे, तिची काळजी घेऊ. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमची मीटिंग उरकून परत या. बाबा सारवासारव करत म्हणाला. ईशाची तब्येत खराब असताना माझ्या देखील कामात मन लागणार नाही. आदित्य, मला माहीत आहे मिस्टर सरपोतदार, तुम्हाला ईशाची काळजी आहे, पण खरंच काळजी करण्यासारखं काही कारण नाही. आणि तुम्ही जर तुमची मीटिंग सोडून तिची काळजी करत बसाल तर हे देखील ईशाला आवडणार नाही. त्यामुळे प्लीज ईशासाठी तुम्ही तुमची मीटिंग आवरून परत या, तोपर्यंत मी ईशाला घेऊन जातो. बाबा आता आदित्यला देखील पुढे काही बोलवेना. बाबाची विनंती फेटाळणे त्याला देखील आवडले नाही, म्हणून मग त्याने ईशाला बाबासोबत जाऊ देण्यासाठी स्वतःच्या मनाला समजावले आणि स्वतः त्यांच्यासोबत येण्याचा हट्ट देखील सोडला. मग बाबांनी एक क्षणही न घालवता सरळ ईशाला आपल्या दोन्ही हातावर उचलले आणि हॉटेलच्या बाहेर घेऊन आला. तिला गाडीत व्यवस्थित झोपवून तो देखील गाडीत बसला आणि मग तेवढ्या रात्री त्यांच्या लोणावळ्यावरून पुन्हा मुंबईच्या दिशेला प्रवास सुरू झाला. ईशाला घेऊन बाबा मुंबईला परतला. आयु तर तिची अवस्था बघून वेडीपिसी झाली होती. बाबाने तिला आणून तिच्या रूममध्ये झोपवलं, तिच्या अंगावर पांघरून घातलं आणि तो बाहेर आला. आयु त्याला सारखा सारखा प्रश्न विचारत होती, पण तो तिच्या एकही प्रश्नाचं उत्तर देत नव्हता. वसू, अरे काय विचारते मी, तू रात्री न सांगता कुठे गेला होतास आणि ईशाला असं का घेऊन आला आहेस? काय झालं आहे ईशूला? आयु शेवटी वैतागून बाबाचा हात धरून म्हणाली, मलाही काहीच कळत नाही शामू, तुला तरी काय सांगणार? बाबा देखील वैतागत म्हणाला, म्हणजे? अरे तू तिला घेऊन आला आहेस ना, मग तुला माहीत नाही का तिला काय झालं ते? आयु, ती त्या हॉटेलमध्ये बेशुद्ध होऊन पडली. त्यानंतर तिथल्या डॉक्टरांना दाखवलं तर त्यांचं म्हणणं आहे की तिला मानसिक धक्का बसला आहे. बाबा, मानसिक धक्का? आयु, हो मानसिक धक्का. पण शामू, त्यानंतर ती जे काही बेशुद्ध अवस्थेत बडबडत होती ते ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि मग तिला सरळ इथे घेऊन आलो. बाबा, का? काय बडबडत होती ती? आयूने कपाळावरचे जमा झालेला घाम पुसत विचारलं.
काही नीट कळलं नाही, फक्त तो पत आला म्हणजे कोणीतरी परत आला असे म्हणत असेल, पण कोण परत आला म्हणून ती एवढी घाबरली हे मला काही कळत नाही. बाबा, प्र प्र प्रताप प प परत आला. आयु अरखडत बोलली. नाही नाही शामू, मला नाही असं काही वाटत. बाबा, प्रतापशिवाय ती कोणाला एवढं घाबरते? आयु, मान्य आहे ती प्रतापला घाबरते, पण असं नसेल. बाबा, प्रतापचं नाव ऐकून बाबा देखील कावराबावरा झाला होता, पण सध्या आयूला सांभाळणं गरजेचं होतं. तुला आठवते आपण जेव्हा तिला तिच्या लहानपणी आपला गाव सोडून घेऊन आलो, त्यानंतर त्या आजारपणातून बरं झाल्यानंतर कित्येक रात्री ती ओरडून उठायची, मला मारू नका, मला मारू नका असं म्हणून रात्रभर रडत राहायची. तिला त्या अवस्थेत सांभाळणं आपल्याला किती कठीण जायचं. आणि आजही मला तिच्यामध्ये ती लहानपणीची ईशा दिसत आहे. आयु, शामू, कारण तिच्या लहानपणी जे काही झालं ते तिच्या बालमनावर झालेले आघात होते, त्यातून तिला सावरायला वेळ लागला होता, पण आता ती मोठी झाली आहे, त्यामुळे असं काही नसेल. बाबा स्वतःला आणि आयूला समजवण्याचा एक वेडा प्रयत्न करत होता, पण खरं तर मनातून तो देखील खूप घाबरला होता. देव करो आणि तू म्हणतोस तसंच असावं, कारण मी पुन्हा एकदा माझ्या ईशाच्या आयुष्यात तिला कोणत्याही प्रकारचा त्रास झालेला सहन करू शकणार नाही. आयु, ठीक आहे, तू जास्त विचार करू नकोस, काही वेळातच सकाळ होईल, पण तोपर्यंत जरा आराम कर. मी पण जरा आराम करतो. तू हवं तर ईशाच्या रूममध्ये ईशासोबत झोप. बाबा. दोघांनीही स्वतःची वेडी समजूत केली आणि मग बाबा त्याच्या रूममध्ये तर आयु ईशाच्या रूममध्ये झोपायला निघून गेले. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.